येलो मोझकमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. महागाव तालुक्यात सोयाबीन पिकावर येलो मोझक या रोगाने थैमान घातला असून शेतकऱ्याचे या रोगामुळे आर्थिक नुकसान होत आहे. येलो मोझक रोगाला रोखण्यासाठी कृषी विभागाकडून कोणतीही उपाययोजना केली जात नाही, तसेच कृषी विभाग मार्गदर्शनही करीत नाही. महागाव तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन पिकावर येलो मोझक रोगाने आक्रमण केले, त्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. येलो मोझक या रोगामुळे यंदाच्या वर्षीही हंगाम जाण्याच्या मार्गावर असल्याने तसेच कृषी विभागही मार्गदर्शन करीत नसल्याने संतप्त महागाव तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी यवतमाळ येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली व नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. यावेळी अमृतराव देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य संदीप ठाकरे, अविनाश भांगे, अमोल चिकणे, हनुमंतराव देशमुख, भाऊराव पावडे, बबन हेडे, राजू पाटे, विजय सूर्यवंशी, बाबासाहेब पाटे, रविकांत देशमुख, बाळू पाटील, विनोदराव मैंद, राजू राठोड, अर्जुन पतंगराव, ज्ञानेश्वर कदम, दिनेश देशमुख, पवन रावते यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते.
बेकार आहे परिस्थिती. आजही कास्तकाराला ओळखू आली नाही, परंतु हळूहळू ओळखू येईल, पूर्ण तालुका नेस्तनाबूत होईल. त्यामुळे आज DPDCची मीटिंग होती. त्या DPDCच्या मीटिंगमधून तालुक्यातून 50-50 लोक आम्ही या ठिकाणी आलो. पालकमंत्री महोदयाची आम्ही भेट घेतली. त्या ठिकाणी DPDC बंद करून 10 मिनटं आम्हाला त्यांनी दिले. तिथंच त्या ठिकाणी काही सायंटिफिक लोकं होते. सायंटिफिक लोकांचं आणि अमृतराव देशमुखचं काय बोलणं झालं, काय वास्तविकता होती, त्यांनी चुकीच्या पद्धतीनं माहिती या सभागृहाला दिली. या सभागृहाला ही माहिती त्यांनी म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने दिली, त्याचे सगळे उत्तर यांनी दिली. त्या ठिकाणी सायंटिफिक लोकं आले, शेतकऱ्याचं म्हणणं ऐकलं नाही, ACमधून बाहेर उतरले नाही, तर बाहेरच्या बाहेर पळून गेले. परंतु शेतकरी हा किती दिवसापासून बोंडसर आहे, बोंडाळी आहे, येलो मोझॅक आहे, व्हायरस आहे, या सगळ्याला सांगू सांगू अब्दुल सत्तार पालकमंत्र्यापर्यंत गेले, मुंबईला गेले, त्या ठिकाणी सुद्धा यश आलं नाही. हे जे शेतकरी जे आहेत समोर आलेले, हे सगळे झगडणारे आहेत. त्या ठिकाणी खासदार महोदय धानोरकर मॅडमनी हा विषय घेतला. आत्ता त्यांनी ठिकाणी भाऊ 8 दिवसात एकही प्लॉट आपल्या जिल्ह्यात राहणार नाही, याची दखल आपण घेतली पाहिजे. विशेष यांना अनुदान, विशेष तालुका म्हणून यांना अनुदान दिलं पाहिजे. कारण जर तुम्ही 8-10 दिवसात परत आले तर या तालुक्यात एक कास्तकार हे राहणार नाही. आणि बहुतांश कास्तकार हे आमचे सोयाबीनचे आहेत. सोयाबीन जर नसेल तर आम्ही टिकू शकणार नाही. आज रोजी आज 15-20 दिवसाकडे जर तुम्ही येऊन पाहिलं तर एकाही कास्तकाराच्या शेतात सोयाबीन राहणार नाही. त्यामुळे आम्ही आमचा इशारा दिला की उद्या या ठिकाणी जर आमची दखल घेतली नाही, मिटिंग लावली नाही मंत्री महोदयासोबत, तर या तहसील कार्यालयासमोर आम्ही तालुक्यातले हजारो कास्तकार येऊन त्या ठिकाणी आम्ही वेगळ्या पद्धतीचा रास्ता रोको करू. हा सुद्धा आज आम्ही संयमाची भूमिका घेतली. DPDCमध्ये ह्या गोष्टी सगळ्या पालकमंत्री, आमचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी बोललो. जर या ठिकाणी यांनी दखल घेतली नाही तर वेगळ्या पद्धतीचं आम्हाला आंदोलन करावं लागेल. थोडक्यात घ्या, बाईट मोठी होईल.
अर्ध्या मिनिटं सांगा अर्ध्या मिनिटात.
नमस्कार. आज यवतमाळ जिल्हा आत्महत्या असलेला एक जिल्हा म्हणून ओळख आहे. या जिल्ह्यात सोयाबीन आणि कापसाचं मोठ्या प्रमाणात पीक होते, परंतु गेल्या 4 वर्षापासून भरपूर सारे निवेदन दिले. शास्त्रज्ञ म्हणतात बोंडाळी आणि मी म्हणतो की बोंडसड आहे. ही बॅक्टेरियापासून येणारा रोग आहे. याच्यामुळं शेतकऱ्याचं म्हणजे जसं पायाला जखम आणि पट्टी डोक्याला होत आहे आणि म्हणून याच्यावर आज आम्ही सर्व शेतकरी पालकमंत्र्याकडे आलो आणि त्यांनी एक आश्वासन दिलं की आम्ही 1-2 दिवसात याबद्दलची मिटिंग लावणार आहोत.
धन्यवाद.